येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा विजय असो. नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठीलाच तळी का भरण्यात येते, त्यामागची पौराणिक कथा बघूयात. तळी भरण्यासाठी कोणते साहित्य लागते, तळी कशी भरावी लागते, देवाला कोणता नैवेद्य दाखवावा लागतो, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पौराणिक कथेनुसार मनीसूर आणि मल्लासूर नावाचे दोन राक्षस होते. हे दोन्ही राक्षस खूप क्रूर होते. त्यांच्या अन्याय अत्याचाराने संपूर्ण जग त्रस्त झाले होते. एकंदरीत या राक्षसांनी अन्याय अत्याचाराची हद्द पार केली होती आणि त्यांनी देव, ऋषी आणि मानवाला खूप त्रास दिला होता. हा त्रास असह्य झाल्याने ऋषींनी कठोर तपश्चर्या महादेवाला प्रसन्न करत या राक्षसांचा बंदोबस्त करण्यासाठी साकडे घातले. त्यानुसार महादेवाने खंडोबाचे रूप धारण केले. मनीसूर आणि मल्लसूर यांना पराजित केले. खंडोबाराया आणि राक्षसांचे हे युद्ध सलग 6 दिवस चालले. या भीषण युद्धात मनीने महादेवाची क्षमा मागत आपला पांढरा घोडा खंडोरायाला अर्पण केला. या विजयाचा आनंद म्हणून चंपाषष्ठी साजरी केली जाते. धार्मिकदृष्ट्या या तिथीला मोठे महत्त्व आहे. या दिवशी तळी उचलण्याचीही परंपरा आहे. खंडेरायाच्या या असुरांवर विजयाला जल्लोष म्हणून चंपाषष्ठी साजरी केली जाते, कारण खंडोबा म्हणजेच खंडेराया आणि असुरांचे हे युद्ध सलग 6 दिवस सुरू होते. मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते षष्ठी तिथीपर्यंत हा उत्सव सुरू होता आणि षष्ठी तिथीला खंडेरायाची विशेष पूजा केली जाते. जेजुरी येथील खंडोबा मंदिरात मार्तंड भैरव षड्रात्रोत्सव साजरा केला जातो. अमावस्येपासून ते चंपाषष्ठीपर्यंत संपूर्ण 6 दिवस हा उत्सव साजरा करतात. यानिमित्त मंदिरात खंडोबाच्या मूर्तीसमोर 6 दिवस तेलाचा दिवा लावत चंपाषष्ठीला तळी उचलली जाते. तळी भरण्यासाठी कोणकोणते साहित्य लागते ते बघूया. तळी भरण्यासाठी कुळातील खंडोबाचा टाक, खोबरे 2 वाटी, सोबत सुपारी 5, विड्याची पाने 11, तांब्याचा कलश 1, तांब्याचे ताम्हण 1, भंडारा म्हणजे हळद, कुटुंबातील सदस्यांसाठी टोपी, आसन, दिवा, अगरबत्ती. चंपाषष्ठी देवाला कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत आणि बाजरीची भाकरी आणि पाथीचा कांदा.
मणी आणि मल्ल या दैत्यांच्या पराभवानंतर सर्वांना आनंद झाला. या आनंदोत्सवात खंडेरायाचा जय जयकार करण्यात आला. त्याचेच प्रतीक म्हणजे तळी भंडार आहे. तेव्हापासून महाराष्ट्रात चंपाषष्ठीला तळी भरली जाते. या ताम्हणात विळ्याचे पाने, सुपारी, देवाची टाक, खोबऱ्याचे तुकडे, भंडारा आदी साहित्य घेऊन 3 किंवा 5 किंवा 7 अशा विषम संख्येमध्ये तळी उचलली जाते. घरातील पुरुष मंडळींनी एकत्र येऊन येळकोट येळकोट जय मल्हार असा गजरात ही तळी वर खाली उचलतात. त्यानंतर जमिनीवर पान ठेवून तळी ठेवली जाते. देवाला भंडारा वाहिला जातो. त्यानंतर प्रत्येकाला कपाळी भंडारा लावण्यानंतर पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट अशा गजरात तळी उचलली जाते. शेवटी तळीचे ताम्हण मस्तकी लावत देवाला नमन केले जाते. त्यानंतर खंडेरायाला भरीत आणि भाकरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. या वांग्याच्या भरितात नवा लसूण आणि नवा कांदा हे घालून ते वांग्याचे भरीत करण्यात येते. तसेच भंडारा उधळत भंडारा आणि गुळ खोबऱ्याचा प्रसाद देऊन जेजुरीत हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. चंपाषष्ठीच्या दिवशी कुलधर्म असतो. या दिवशी खंडोबाला महानैवेद्य अर्पण करतात. त्यात ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पाथीचा कांदा, लसूण हे पदार्थ असतात. ठोंबरा हे नाव थोडेसे अपरिचित आहे. जोंधळे शिजवून त्यात दही, मीठ घालून केलेल्या पदार्थाला ठोंबरा म्हणतात. तसेच गव्हाच्या लोंब्या, हुरडा, तीळ आणि गूळ हे पदार्थ एकत्रित करून त्याचा दिवा करतात. त्यात फुलवात लावतात. महानैवेद्य दाखविण्यापूर्वी तळी भरतात. एका ताम्हणात पाने, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून येळकोट असा जल्लोष करून हे ताम्हण येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करून हे ताम्हण तीनदा उचलले जाते. यालाच तळी भरणे असे म्हणतात. ताम्हण उचलताना प्रत्येक वेळी भंडारा भरलेली खोबऱ्याची वाटी मोडतात. मग दिवटी बुदली घेऊन आरती करतात. मग जेजुरीच्या दिशेने 4 पावले जाऊन देवाला ओवाळतात व भंडारा उधळून पुनश्च जागेवर येतात. लक्षणीय अर्थाने याला जेजुरीला जाऊन येणे असे म्हणतात. नंतर दिवटी बुदली ही दुधाने विझवली जाते.